हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे अर्धी जुडी पालक. पालक स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी पालक छान चिरून घेतलाय. आता याच्यात आपल्याला एक कप भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हा अर्धा कप आणि हा पुन्हा अर्धा कप, मी इथे मेजरिंग कप वापरला आहे. तर एकूण एक कप एवढं मी इथे ज्वारीचं पीठ टाकलं आणि त्यानंतर अर्धा कप मी इथे जे आपलं गव्हाचं पीठ असतं ते टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच एक किंवा दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे लाल तिखट टाकू शकतो किंवा मग हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. पाव चमचा जिरं, त्यासोबत पाव चमचा ओवा, पाव चमचा धने पावडर आणि एक चमचा तीळ टाकले. त्यासोबतच दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची. खूप जास्त सैल कणिक मळायची नाही, कारण पालक थोड्या वेळाने पाणी सोडायला लागते, तर त्यामुळे आपली कणिक अजून जास्त सैल होऊ शकते. तर हे पहा, मी इथे थोडीशी घट्टसरच कणिक मळून घेतली. आपण जेव्हा हे पराठे लाटायला घेऊ तोपर्यंत ही कणिक अगदी व्यवस्थित सेट होईल. तर कणिक आता व्यवस्थित भिजून झाली, आता लगेचच पराठे बनवायला घेऊ. त्यासाठी इथे कणकेचा एक छोटासा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा जाड किंवा बारीक, मोठा किंवा छोटा पराठा तुम्ही याचा लाटू शकता. मी इथे थोडासा मध्यम जाडीचा असा हा पराठा लाटून घेते. हा पराठा लाटताना याला थोडंसं जास्त पीठ लावावं लागतं, तेव्हाच हा पराठा व्यवस्थित लाटला जातो. पण आपण इथे मुद्दामून ज्वारीचं पीठ वापरलंय, कारण त्यामुळे आपला हा जो पराठा आहे हा अगदी छान खरपूस असा तयार होतो. फक्त गव्हाच्या पिठापासून जर हा पराठा बनवला तर तो थंड झाल्यानंतर थोडासा वातड होतो किंवा मग ओलसर असा लागतो. पण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरलं तर हा पराठा थंड झाल्यानंतरही छान खरपूस राहतो. आपला पराठा लाटून झालाय, आता हा भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करून घेतला, त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो पराठा बनवून घेतलाय हा तव्यावर टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा, कारण आपण पराठा थोडासा जाड ठेवलाय तर त्यामुळे याला भाजायला थोडा वेळ लागू शकतो. तर मी इथे मध्यम गॅसवरतीच हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यावरती तेल, तूप किंवा बटर सोडू शकतो, त्यामुळे पराठा छान खरपूस असा तयार होतो.
तर हे पहा, इथे मी पराठ्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल टाकल्यानंतर पुन्हा हा छान पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि आता हा पराठा हाय फ्लेमवरती अगदी अर्धा मिनटं त्यापेक्षाही कमी भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवर सगळ्यात शेवटी भाजायचा, फक्त याला रंग छान यायला पाहिजे यासाठी. आता हा पराठा बाजूला काढल्यानंतर असा जाळीवर ठेवायचा, म्हणजे हा ओलसर होणार नाही. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे छान भाजून घेते. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचंय. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचंय आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. आणि हे पहा, इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालंय. आता हे आपल्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता हे पहा, इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय. रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय. पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि हे बघा, असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले. त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत.
हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात दोन छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाही आहे. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला मिळतो. तर इथे मी हे एक वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे तीन वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या तीन पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा. इथे एका भांड्यात तीन वाटी मुरमुरे घेतले, हे सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे. तर त्यात दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि हे मुरमुरे छान धुवून घेतलेत, म्हणजेच भिजवून घेतलेत. आता हे मुरमुऱ्यातलं पाणी निथळून घ्यायचंय आणि हे मुरमुरे बाजूला काढून घ्यायचे.
यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी पाव वाटी शिजवून घेतलेले बटाटे घेतले. तुम्ही याच्याऐवजी उकडून घेतलेला बटाटाही घेऊ शकतात. मी इथे बटाट्याची भाजी शिल्लक होती म्हणून ती घेतलेली आहे. त्यात आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यासोबत अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. ताजं दही घ्यायचं, खूप जास्त आंबट दही घेऊ नका. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आणि पाव वाटी याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरमधनं चांगलं बारीक असं वाटून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरमधनं मी हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत छान स्मूथ अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. आता हे जे भिजून घेतलेले मुरमुरे होते त्यात ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकून घेतला, त्यासोबतच अर्ध गाजर बारीक किसून इथे मी टाकून घेतलं आहे. साधारण दोन दोन चमचे ही क्वांटिटी आहे. त्यासोबतच दोन तीन चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी इथे टाकून घेतली आहे. आता एक चमचा याच्यात कांदा लसूण मसाला टाकला. ह्याऐवजी लाल तिखट किंवा चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही टाकू शकतात. किंचितशी हळद टाकायची आहे आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण आता छान एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं थोडंसं घट्टसर आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे हे आता इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका वेळी अर्धं वापरायचं आहे, तर मी अर्धं बॅटर बाजूला काढून घेतलं आहे आणि ह्या अर्ध्या बॅटरमध्ये पाव चमचा इनो टाकून घेतला आहे. सगळ्याच बॅटरमध्ये जर एकदम इनो टाकलं तर इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी होतो, त्यामुळे निम्मे निम्मे क्वांटिटीमध्ये हा इनो टाकून घ्यायचा आहे. तर निम्मे बॅटरमध्ये मी पाव चमचा इनो टाकला, त्यावर एक चमचा पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं अगदी पटापट मिक्स करायचं, म्हणजे इनोचा जो इफेक्ट आहे तो अगदी छान होतो. तर आता हे पहा, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करून घेतला, त्यावर थोडंसं तेल पसरून घेतलं आणि त्यावरती आपण हे जे बॅटर बनवलं होतं हे टाकून घेतलं आहे. हे बॅटर आता थोडंसं जाडसर असं मी पसरवून घेतलं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा जाडसर हा उत्तप्पा याला म्हणू शकतो आपण किंवा चिला म्हणू शकतो, तर किती जाडसर हवं आहे त्या अंदाजाने हे पसरवून घ्यायचं आहे किंवा अगदी पातळ हवा असेल तर तसंही तुम्ही हे पसरवू शकता. आता मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा मी भाजून घेते. आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप टाकून हा उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान भाजून घेतला आहे. तसंच ह्याच बॅटरपासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकतात. हेच बॅटर आप्पे पात्रात टाकायचं आणि आप्पे छान एका बाजूने पाच मिनटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे. तर मी इथे हे मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा आता छान भाजून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला मुरमुऱ्यांचा उत्तप्पा इथे तयार झाला आहे.
इथे मी काही ब्रेडचे स्लाइस घेतले. त्यानंतर एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटी शिमला मिरची बारीक चिरून टाकून घेतली, थोड्या ओवा, थोडं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. जसं भजींसाठीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर बनवायचंय. हे बॅटर बनवताना यात गुठळ्या असायला नको, छान फेटून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या ब्रेडच्या स्लाइस होत्या ते आपल्याला एक एक करत या बॅटरमध्ये टाकायचे आणि दोन्ही बाजूनी हे बॅटर ब्रेडला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचंय. आता तवा गरम करून त्यावरती थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यावर हे बॅटर लावलेला जो ब्रेड आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती भाजायचा आणि आवश्यकतेनुसार याच्यावर तेल आपण टाकू शकतो. तर मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी हा ब्रेड आता छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि आपला झटपट ब्रेड पॅटीस इथे तयार झालेला आहे. साठी एका लोखंडी तव्यावरती मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलाय. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतलाय. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, दोन चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर मी इथे टाकून घेतली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडंसं ठेचून आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजतील इतपत परतून घ्यायचे. टोमॅटो परतत असतानाच यात चवीपुरता मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यात थोडीशी मी शिमला मिरची टाकून घेतली आहे. अगदी दोन ते तीन चमचे शिमला मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेतलंय.
हा मसाला तयार होण्यात आला की मग याच्यात आपल्याला बटर टाकून घ्यायचंय. बटरऐवजी आपण इथे तूप सुद्धा वापरू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला मी तव्यावरती एका बाजूला करून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून आपले जे पावभाजीचे पाव असतात त्याला थोडंसं भाजून घेतलंय. आणि आता ह्या पावांच्या मध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा अगदी दोन मिनिटं फक्त हे भाजून घेतलंय. तर मग अशा पद्धतीचा हा नाश्ता मसाला पाव इथे तयार झालाय. मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचंय थोडासा आल्याचा तुकडा, साधारण एक इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे दोन चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने डोसा बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे.